नमस्कार मंडळी, तर काय मग झाला का नाही धुळवडचा बेत? आणि नसल जर झाला तर हा व्हिडिओ फक्त तुमच्यासाठीच आहे. आपल्याकडे होळीच्या दिवशी पुरणपोळीचा स्वयंपाक केला जातो, त्यामुळे तोंडाला पुरणपोळी खाऊन असा एक गोडपणा आलेला असतो. तोच गोडपणा घालवण्यासाठी आपण दुसऱ्या दिवशी म्हणजे धुलिवंदनच्या दिवशी मस्तपैकी नॉनव्हेजवर ताव मारतो. मग ह्याच्यात अनेक प्रकार केले जातात, मटण रस्सा असो, चिकन रस्सा किंवा बिर्याणी असो. तर आज इथे मी तुमच्यासोबत बिर्याणीची रेसिपी शेअर करणार आहे. तर ही बिर्याणी तर माझ्या घरी सर्वांना खूप आवडते, तर म्हटलं तुमच्यासोबत पण आपण शेअर करूया. तर त्याआधी तुम्हाला जर आमचे व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर नक्की करा. तर सगळ्यात आधी मी 1 किलो चिकन घेतलं आहे. चिकन स्वच्छ पाण्याने धुवून त्याला मॅरिनेट करून घेऊयात. मॅरिनेट करण्यासाठी दही, मीठ, हळद, लाल तिखट आणि फ्रीजमधले जे काही मसाले असतील ते टाकायचे आहेत. मसाल्यामध्ये मी घरकुल मसाला, धणं पावडर, गरम मसाला आणि बिर्याणी मसाला वापरले आहेत. हे मसाले व्यवस्थित मिक्स करून चिकन आपलं मॅरिनेट करण्यासाठी साईडला ठेवून द्यायचं आहे. मॅरिनेट ह्याकरता करायचं कारण आपण जे मसाले मिक्स करतो त्यांची एक छानशी चव, फ्लेवर त्याच्यामध्ये मिक्स होतो आणि आपल्या बिर्याणीला छान अशी चव येते. आता आपलं चिकन मॅरिनेट होतं आहे तोपर्यंत आपण बिर्याणीचा भात करायला घेऊयात. भात करण्यासाठी मी एका पातेल्यामध्ये पाणी घेतलं आहे. पाणी गरम झाले की त्याच्यामध्ये खडे मसाले, पुदिना, मीठ आणि तेल टाकून घेतलं आहे. खड्या मसाल्यांमध्ये मी तमालपत्र, दालचिनी, काळी मिरी आणि लवंग, शहाजिरी हे वापरले आहेत. तेल ह्याकरता वापरलं आहे कारण आपला बिर्याणीचा भात असा सुटसुटीत व्हावा, त्याचा असा चिखल होऊ नये म्हणून तेल वापरलं आहे मी. आता इथं मी 1 किलो चिकनसाठी 1 किलो बिर्याणीचा तांदूळ घेतला आहे. जो मोठावाला तांदूळ असतो तो घेतला आहे इथं मी. हे प्रमाण आपल्याला समप्रमाणात घ्यायचं आहे, म्हणजे अर्धा किलो चिकनला अर्धा किलो तांदूळ आणि 1 किलो चिकनला 1 किलो तांदूळ. त्यामुळं आपली बिर्याणी जास्त अशी सुटसुटीत होत नाही, ती छानशी अशी मसालेदार होते. आता इथं आपल्या पाण्याला उकळी आली आहे. आपण आपलं तांदूळ त्याच्यामध्ये टाकून घेऊया आणि आपला भात आपल्याला फक्त 70% शिजवून घ्यायचा आहे. बाकीचा जो राहिलेला 30% आहे तो आपण लेअर केल्यावर, दम दिल्यावर त्याच्यात शिजून निघतो. आपला तांदूळ इथं शिजलेला आहे. तो आता एका चाळणीमध्ये काढून घ्यायचा आहे आणि एका मोठ्या पातेल्याच्या वर ती चाळण ठेवून द्यायची आहे, म्हणजे त्याच्यामधलं जे काही राहिलेलं पाणी असेल ते सगळं निघून जाईल आणि भात छानपैकी असा सुटसुटीत होईल. हे पहा, तुम्ही इथं बघू शकता मी कशा प्रकारे चाळण त्या पातेल्यावर ठेवून दिली आहे. जर तुम्ही असं पसरट भांडं घ्याल आणि त्याच्यात ठेवाल तर उलट ते जे पाणी पडेल खाली तेच त्याच्यामध्ये मिक्स होऊन जाईल, म्हणून हे तोपर्यंत आता आपण आपलं चिकन करून घेऊया. चिकन करण्यासाठी तर मी 3 मोठे कांदे, टोमॅटो आणि लसूण घेतला आहे. टोमॅटो आणि कांदा उभ्या साईजमध्ये कापून घ्यायचा आहे आपल्याला.
इथं मी लसूण आणि अद्रकची पेस्ट करून घेतली आहे, पुदिन्याची पानं घेतली आहेत आणि 2-4 मिरच्या आणि कोथिंबीरची पेस्ट करून घेतली आहे. एक मोठं पातेलं मी गरम करण्यासाठी ठेवलं आहे. मोठं पातेलं का घेतलं, कारण त्याच्यामध्ये आपल्याला नंतर लेअरही करायचे आहेत, त्यामुळं एवढं सगळं व्यवस्थित बसावं आणि त्याला दम छानपैकी बसावा म्हणून मी मोठं पातेलं यूज केलं आहे. त्याच्यामध्ये तेल टाकून आपण आपला जो काही सर्व कांदा आहे तो व्यवस्थित असा लालसर भाजून घ्यायचा आहे, असा करपूस भाजून घ्यायचा आहे. कांदा छान भाजला तर छान चव येईल आपल्या बिर्याणीला. हा कांदा इथं माझा ओला होता त्यामुळे भाजायला थोडा वेळ लागला. जर थोडासा वाळा कांदा असेल छानपैकी वाळून झालेला उन्हात तर तो लवकर भाजला जाईल. आता इथं कांदा भाजून झाला आहे आपला. यातला थोडा भाजलेला कांदा मी काढणार आहे, कारण लेअर करताना आपण त्याचा उपयोग करणार आहोत, वरती टाकण्यासाठी आपल्याला लागणार आहे तो. त्याच्यानंतर टोमॅटो,
त्याच्यानंतर अद्रक लसूणची पेस्ट, मिरची आणि कोथिंबीरचं जे वाटण केलं होतं ते वाटण, मीठ, सगळे मसाले हे सगळं टाकून व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. पण इथे एक लक्षात ठेवायचं की आपण मीठ मॅरिनेट करताना सुद्धा चिकनमध्ये टाकलं होतं आणि भात करताना सुद्धा त्यात टाकलं होतं, त्यामुळं आपल्याला व्यवस्थित असं लक्षात घेऊन मीठ टाकायचं आहे. इथं आपलं टोमॅटो व्यवस्थित छान शिजलं, मसाले छान परतले गेले की तेलात आपल्याला जे मॅरिनेट केलेलं होतं चिकन ते सगळं ह्या मसाल्यांमध्ये घालून छानसं मिक्स करून घ्यायचं आहे आणि मंद आचेवर आपल्याला 15 मिनिटांकरता हे चिकन शिजवून घ्यायचं आहे. इथं एक लक्षात ठेवा, मी इथं एक पाण्याचा थेंबसुद्धा यूज केलेला नाही. पाणी न यूज करता आपल्याला ही बिर्याणी करायची आहे, तरच ह्या बिर्याणीची खरी चव आपल्याला लागेल. बघू शकता तुम्ही, पाण्याचा एक थेंबही यूज केला नाही तरी आपल्या बिर्याणीला किती पाणी सुटलेलं आहे. आता आपलं चिकन व्यवस्थित इथं शिजलेलं आहे. यातला आपण अर्ध चिकन काढून घेणार आहोत, कारण आपण लेअर करणार आहोत. दोन लेअर करणार आहे मी इथं, त्यामुळं अर्ध चिकन मी काढून घेत आहे. आता याच्यावर आपण लेअर करायला घेऊयात. जो आपण भात साईडला काढून ठेवला होता त्याच्यातला अर्धा भाग मी याच्यावर व्यवस्थित पसरून घेणार आहे. व्यवस्थित सगळ्या साईडनं हा पसरून घ्यायचा आहे आपल्याला. त्याच्यावरती जो आपण भाजलेला कांदा होता तो कांदा, कोथिंबीर आणि पुदिना हे व्यवस्थित बारीक करून घेतले आहेत मी. कांदा, पुदिना, कोथिंबीर आणि कलर हे व्यवस्थित आपल्याला स्प्रेड करून घ्यायचे आहेत. कलर तुम्ही दुधामध्ये किंवा पाण्यामध्येही टाकू शकता, पण मी असंच डायरेक्ट टाकत आहे. इथं 2-3 कलरचा वापर तुम्ही करू शकता. माझ्याकडे एकच अवेलेबल होता त्यामुळं मी एकच यूज केला आहे इथं.
थोडंसं वरून आपल्याला बिर्याणी मसाला देखील टाकून घ्यायचा आहे. अशाच प्रकारे आपल्याला दुसरा लेअर देखील करून घ्यायचा आहे. चिकन व्यवस्थित स्प्रेड करायचं, त्याच्यावर नंतर अजून एकदा थर तयार करायचा आहे, लेअर तयार करायचा आपल्याला. भाताचा, कांद्याचा आणि मसाला टाकून घ्यायचा आहे. आता आपला लेअर देऊन झाले आहेत, याला आपण दम देणार आहे. दम देण्यासाठी मी गॅसवर एक तवा ठेवला आहे. तव्यावर हे आपण जे पातेलं आहे बिर्याणीचं ते ठेवून त्याच्यावर एक वजन ठेवणार आहोत, जास्त वजन असलेली वस्तू ठेवणार आहोत. इथं कोणी कणिकही लावून घेतं, पण मी इथं जास्त वजन असलेली वस्तू ठेवली की त्याच्यातून वाफ बाहेर जात नाही, त्या प्रकारे दम घेऊन घेते मी. आपला दम देऊन होतोय तोपर्यंत मी इथं कोळसा गरम करते. आता आपला दम देऊन झाला आहे. एका वाटीमध्ये हा गरम केलेला कोळसा ठेवून त्याच्यावर तूप टाकायचं आहे आणि लगेच ताट झाकून वजन ठेवायचं आहे. त्यामुळे आपल्या बिर्याणीला असा मस्त स्मोकी फ्लेवर येतो. तर 5 मिनिटानंतर तुम्ही बघू शकता आपली अशी स्मोकी दम लेअरची बिर्याणी तयार झालेली आहे. तर कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी नक्की कमेंट करून सांगा. मी तुम्हाला इथं दाखवते एका प्लेटमध्ये काढून. मी आता तुम्हाला एका प्लेटमध्ये ही बिर्याणी काढून दाखवते. आपली बिर्याणी सुटसुटीत आणि छान मसालेदारही झाली आहे. म्हणजे खाताना असं त्याचे तोटरे बसणार नाहीत, घशात अडकणार नाही. अशी छान रेस्टॉरंट स्टाईल आपली बिर्याणी झाली आहे, बघू शकता तुम्ही. तर तुमच्या घरीही नक्की ट्राय करा बिर्याणी आणि करून झाल्यावर मला रेसिपी कशी वाटली आणि चव कशी झाली हे कमेंट करून सांगायला विसरू नका. तर भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत खुश राहा, आनंदी राहा.